सकाळी शेळ्यांना थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून अशा प्रकारचे आम्ही शेडमध्ये पडदे वगैरे लावलेले आहेत. तर हे पडदे थंडीचं संरक्षण करतात, म्हणजे थंड वारा अजिबात शेडमध्ये येत नाही हिवाळ्याच्या दिवसामध्ये. आणि जे काही शेळ्यांचे छोटेसे पिल्लं वगैरे आहेत किंवा इतर शेळ्या आहेत, त्यांचं याच्यापासून संरक्षण होतं आणि ते सहसा आजारी पडत नाही. तसेच त्यांची हेल्थ वगैरे तंदुरुस्त राहते आणि त्यांचं वजन पण फास्ट वाढते. तर अशा प्रकारच्या जर तुमच्याकडे शेळीपालन शेड असेल आणि हिवाळ्याचे दिवस असतील तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारचे अरेंजमेंट करायला पाहिजे. आणि हे वे आम्ही घरच्या घरीच पडदे बनवलेले आहेत. तुम्हाला फक्त एक कागद आणायचा आहे, तळवट किंवा ताडपत्री कागद किंवा प्लास्टिक पेपर, आणि एक रॉड बांधून तुम्हाला शेवटच्या साईडला तिथे एक पॅडल बसवायचा आहे सायकलचा, इथून तुम्हाला दिसू शकेल. आणि तो पॅडल हाताने फिरवला की ते ॲटोमॅटिकली रोलिंग होऊन वरती जातात, तसेच ॲटोमॅटिकली खाली येतात. तर आम्ही अशा प्रकारे नवनवीन माहिती आणि सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये देत आहोत. तर चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि सपोर्ट पण करा. तसेच व्हिडिओ वगैरे कसा वाटला ते नक्की कळवा. Thank you.